श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये ऐकूया वंदे मातरम या गीताच्या 150 वर्षांच्या प्रवासाविषयी. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला अद्वितीय स्थान आहे. सुप्रसिद्ध कवी, कादंबरीकार, विचारवंत आणि देशभक्त साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे गीत आपल्या आनंदमठ या कादंबरीसाठी रचलं. वंदे मातरम हे गीत देशभक्ती, स्वाभिमान आणि बलिदानाची भावना जागृत करणारं गीत आहे. वंदे मातरम या घोषणेनं असंख्य स्वातंत्र्यवीरांना ब्रिटिशांविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, प्रेरित केलं. आंदोलनं, सभा आणि मोर्चात हे गीत गायलं गेलं आणि ते राष्ट्रीय चळवळीचं प्रतीक बनलं. या गीताला यंदा 150 वर्ष पूर्ण होत आहेत. वंदे मातरम एक मंत्र, ऊर्जा, स्वप्न, संकल्प आहे. भारतमातेची साधना, आराधना आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित स्मरणोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमात नमूद केलं. वंदे मातरम हे शब्द आपल्यात आत्मविश्वास भरतात, भविष्यासाठी नवा विश्वास देतात. असा कुठलाच संकल्प नाही जो सिद्धीस जाऊ शकत नाही, असं कुठलं लक्ष्य नाही की जे आपण साध्य करू शकणार नाही, हा विश्वास जागवतात, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. प्रत्येक गाण्याचा, काव्याचा एक मूळ भाव असतो. वंदे मातरम हा मूळ भाव आहे. गुलामीच्या कालखंडात भारताच्या स्वातंत्र्याचा उद्घोष वंदे मातरम होता. या गीताच्या प्रत्येक शब्दात बंकिमबाबूंनी अर्थ भरलाय. गुलामीच्या स्मृतीपासून हे गीत वेगळं ठेवलंय. त्यामुळे वंदे मातरम प्रत्येक कालखंडात प्रासंगिक आहे, अजरामर आहे, असं सांगून प्रधानमंत्री मोदी यांनी वंदे मातरममधल्या शब्दांचा अन्वयार्थ उलगडून दाखवला.
चारों तरफ दर्द था, विनाश था, शोक था, सब कुछ डूबता हुआ नजर आ रहा था. ऐसे समय बंकिम बाबू ने समृद्ध भारत का आह्वान किया, क्योंकि उन्हें विश्वास था कि मुश्किलें कितनी भी क्यों न हो, भारत अपने स्वर्णिम दौर को पुनर्जीवित कर सकता है. और इसलिए उन्होंने आह्वान किया, वंदे मातरम. साथियों, गुलामी के उस कालखंड में भारत को नीचा और पिछड़ा बताकर जिस तरह अंग्रेज अपनी हुकूमत को जस्टिफाई करते थे। इस प्रथम पंक्ति ने उस दुष्प्रचार को पूरी तरह से ध्वस्त करने का काम किया।
वंदे मातरम या गीताचं स्वातंत्र्य संग्रामातलं महत्त्व आणि देशाच्या इतिहासातलं महत्त्व याविषयी सांगत आहेत लेखिका विनिता तेलंग.
वंदे मातरम ह्या आपल्या राष्ट्रीय गीताला, या महामंत्राला यावर्षी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. बंगालमधले सुप्रसिद्ध साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी प्रथम हे गीत लिहिलं आणि नंतर आनंदमठ या त्यांच्या कादंबरीतून सर्व भारतवासियांच्या भेटीला हे गीत आलं. आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला ठाऊक आहे की भारतात स्वातंत्र्ययुद्धासाठी जो काही प्रदीर्घ असा लढा झाला, त्या संपूर्ण लढ्यामध्ये देशभक्तांच्या आणि क्रांतिकारकांच्या ओठावरती असलेला मंत्र म्हणजे वंदे मातरम. बंगाल हा दुर्गाची उपासना करणारा प्रांत. बंकिमचंद्रांच्या घरी देखील दुर्गेचा उत्सव होत असे आणि अश्विन महिन्यातल्या अष्टमीच्या रात्री समोर असलेल्या दुर्गेमध्ये त्यांना देवीची अनेक स्वरूपं दिसायला लागली. मग ती महासरस्वती आहे, ती महालक्ष्मी आहे आणि ती संहारक अशी महाकाली किंवा दुर्गा आहे. आणि ही सगळी रूपं, देवीची ही सगळी वैशिष्ट्य ज्या एका देवीच्या रूपामध्ये एकत्रित झाली आहेत, एकवटली आहेत, ती म्हणजे माझी भारतमाता असं बंकिमचंद्रांना त्या दिवशी वाटलं आणि त्याच्यातूनच या अप्रतिम अशा गीताचा जन्म झाला. या संपूर्ण गीतामध्ये बंकिमचंद्रांनी भारतमातेला, या भूमीला आई म्हणून, देवी म्हणून वंदन केलंय, तिची स्तुती केली आहे. आणि स्वाभाविकपणे ह्या काव्याच्या सुरुवातीच्या कडव्यांमध्ये जे वर्णन येतं ते आपल्या भारत देशाच्या अतिशय संपन्न अशा भूमीचं वर्णन आहे. इथे वाहणाऱ्या नद्या, त्यांच्या जलामुळे समृद्ध झालेली ही भूमी, त्या भूमीवरती आपल्या सस्य श्यामल अशा रंगाने डोलणारी शेतं, इथले पर्वत, त्यांच्यामधून वाहणारे शीतल असे वारे, इथल्या चांदण्या रात्री आणि ह्या चांदण्या रात्रींमध्ये चंद्राच्या प्रकाशामध्ये उजळून निघणारी अतिशय सुंदर दिसणारी अशी माझी भूमी, अशी ही भारतमाता, अशा पद्धतीने बंकिमचंद्रांनी सुरुवातीच्या कडव्यात तिचं वर्णन केलं की ती सुजला सुफला मलयज शीतला आहे, ती सुहासिनी आहे, ती सुमधुर भाषिणी आहे, ती सुखदा आहे आणि ती वरदायिनी आहे. त्याच्यानंतरच्या कडव्यांमध्ये बंकिमचंद्र असं म्हणतात की तिचे हे कोटी कोटी संख्येने असणारे जे सगळे पुत्र आणि कन्या आहेत, हे सगळेजण आपल्या मुखाने तिचा जय जयकार करतायत आणि इतके कोटी कोटी हात ह्या मातेच्या उत्थानासाठी, तिच्यासाठी काम करण्यासाठी जर उपलब्ध असतील तर तिला आम्ही अबला का बरं म्हणावं? आणि अशी ही बहुबलधारिणी रिपुदल वारिणी आहे. म्हणजे दुर्गेचं जे स्वरूप आहे की जिच्या हातामध्ये शस्त्र आहेत आणि ती अतिशय भयंकर आणि संहारक अशा शत्रूचा विनाश करण्याला समर्थ आहे. त्याच रूपामध्ये बंकिमचंद्रांनी भारत मातेला ह्या कडव्यामध्ये वंदन केलेलं आहे. बंकिमचंद्र पुढे असं म्हणतात की आमच्या दृष्टीने तूच विद्या आहेस, तूच आमचा धर्म आहेस, तूच आमच्या हृदयात आहेस आणि तूच आमचा मर्म आहेस, तूच आमचा प्राण आहेस. बंकिमचंद्रांनी ज्ञान देणारी, विद्या देणारी महासरस्वती, संपन्नता समृद्धी देणारी महालक्ष्मी आणि शत्रूपासून संरक्षण करणारी, स्वतःच्या आत्मसन्मानाचं रक्षण करणारी महादुर्गा अशा तिन्ही रूपांमध्ये भारतमातेला ह्या गीतामध्ये पाहिलेलं आहे. त्वम ही दुर्गा दशप्रहरण धारिणी, तू दशप्रहरण धारिणी आहेस, म्हणजे तुझ्या दहाही भुजांमध्ये शत्रूचा संहार करणारी शस्त्र आहेत. आणि त्याच वेळेला कमळामध्ये उभी राहिलेली कमलदल विहारिणी अशी सौम्य रूप धारण करणारी लक्ष्मीसुद्धा तूच आहेस. आम्हाला समृद्धी देणारी लक्ष्मीसुद्धा तूच आहेस. आणि वाणी विद्यादायिनी म्हणजे सरस्वती, महासरस्वती देखील तूच आहेस. आणि अशा तुला, अशा कमला, अमला, अतुला, सुजला, सुफला अशा तुला मी वंदन करतो, अशा शब्दांमध्ये बंकिमचंद्रांनी हे भारतमातेची स्तुती करणारं स्तोत्र असलेलं आहे. आता हे स्तोत्र जरी असलं तरी हे काही रोजच्या पूजेमध्ये म्हणण्याचं आणि उपासना करण्याचं स्तोत्र नाही, हे आपण सगळेजण जाणतो. तर ह्या स्तोत्रामध्ये मंत्राचं सामर्थ्य आलंय ते कशामुळे? तर हा मंत्र ज्यावेळेला भारतवासियांना मिळाला आणि समस्त बंगालच्या जनतेने हा मंत्र जेव्हा त्यांच्या ओठावरती धारण केला त्यावेळेला बंगालची होऊ घातलेली फाळणी ते थांबवू शकले. त्याच्यानंतर भारताच्या प्रदीर्घ अशा स्वातंत्र्य युद्धामध्ये हजारो क्रांतिकारकांनी वंदे मातरम हा मंत्र आपल्या ओठावरती जपत ते हसत हसत आपल्या शिक्षेला, फाशीला सामोरे गेले. हा सगळा इतिहास आपल्याला माहीत आहे. आणि त्यामुळे वंदे मातरम ह्या मंत्राचं स्मरण ज्यावेळेला आम्ही करू त्यावेळेला या देशाच्या समृद्धीसाठी, या देशाच्या उत्कर्षासाठी काम करण्याचं सामर्थ्य आमच्या बाहूमध्ये येणार आहे. ती इच्छा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये जागवली जाणार आहे. इतका हा मंत्र प्रभावी आहे. आणि त्यामुळे ह्या मंत्राला 150 वर्ष पूर्ण होत असताना कुठल्याही प्रकारचा धर्म, जात, विचारधारा, परंपरा ह्याचा विचार न करता आम्हा सर्वांना धारण करणारी, आमचं पालन पोषण करणारी, आम्हाला एक समृद्ध संपन्न असं आयुष्य देणारी जी भारतमाता आहे तिच्या स्तुतीचं हे स्तोत्र आहे. आणि त्यामुळे ह्याच भावनेनी ह्या गीताकडे बघून आपण सर्वांनी हे गीत पाठ करायला हवं, नित्य आपल्या हृदयामध्ये जपायला हवं, नित्य आपल्या म्हणण्यामध्ये हे स्तोत्र आणि हे गीत असायला हवं. आणि असं जर झालं तरच बंकिमचंद्रांनी 150 वर्षापूर्वी हा जो महामंत्र आपल्याला दिला त्या महामंत्राचं सार्थक झालं असं आपल्याला म्हणता येईल. आणि हा महामंत्र आपल्या देशाच्या कोटी कोटी जनतेच्या ओठावर असला तर आपली भारतमाता पुन्हा एकदा विश्ववंद्य बनण्याला वेळ लागणार नाही असं वाटतं. वंदे मातरम.
श्रोते हो, वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या रचनेच्या 150व्या वर्षपूर्तीच्या ऐतिहासिक घटनेचं औचित्य साधून देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत आणि येत्या वर्षभरात अनेक कार्यक्रम होणार आहेत. MUMBAI विद्यापीठात वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचं सामूहिक गायन झालं. सुप्रसिद्ध गायक शंकर महादेवन यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजना, क्रीडा विभाग आणि आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाचे सुमारे 12,000पेक्षा जास्त विद्यार्थी या समूह गानात सहभागी झाले होते. देशात पिढ्यानपिढ्यांमध्ये राष्ट्रभक्तीचे अंकुर फुलवणाऱ्या वंदे मातरमच्या शब्दसुरांनी अखिल जनमानसाला भारून टाकलं. या गीताचं महत्त्व पत्रकार मकरंद मुळे यांनीही विशद केलं.
1857ला पहिला स्वातंत्र्य लढा झाला. ब्रिटिशांनी तो स्वातंत्र्य लढा मोडून काढला, परंतु स्वातंत्र्य मिळवण्याची इच्छा आणि आस कमी झालेली नव्हती. ती इच्छा, ती आस, ते प्रयत्न याला एक सामूहिकता मिळावी या दृष्टीने वंदे मातरम या गीताचा उपयोग झाला. त्यावेळचं गीत हे मंत्र ठरलं आणि एक गीत काय प्रभाव टाकू शकतं याचं उदाहरण म्हणजे वंदे मातरम आहे. या गीताने स्वातंत्र्याला जशी प्रेरणा दिली तशी भारताच्या एकात्मतेलाही अधोरेखित केले. त्यामुळे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा भारतात स्वातंत्र्यलढ्याचा एक मंत्र म्हणून वंदे मातरम हे ओळखलं जाऊ लागलं. त्यातील कडवी, त्यातले शब्द, त्या सगळ्यातनं स्फुरण चढतं आणि मातृभूमीसाठी आपण काही केलं पाहिजे ही भावना तयार होते. या सगळ्या कालखंडात वंदे मातरमनी जे काही घडवलेलं आहे ते आज आपल्यासमोर आहे आणि म्हणूनच एका गीताचं 150वं वर्ष साजरं होत आहे. या सगळ्या प्रयत्नातनं 1947 साली आपण स्वातंत्र्य मिळवलं आणि स्वातंत्र्य मिळवल्यानंतर सुद्धा वंदे मातरमचं स्थान अधोरेखित होत आहे. आजही सहजपणे कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात वंदे मातरम हा जयघोष केला जातो. हा जो जयघोष आहे ते मातृभूमीविषयी कृतज्ञता आहे. ज्या क्रांतिकारकांमुळे, योद्ध्यांमुळे स्वातंत्र्य मिळालं त्यांच्याविषयीची एक कृतज्ञता व्यक्त होते. त्याचप्रमाणे भविष्यातही या देशाकरता आम्ही कटिबद्ध आहोत हा संकल्प करण्याचं वंदे मातरम हे आता घोष झालेला आहे.
श्रोते हो, वंदे मातरम या गीताच्या 150 वर्षांच्या स्मरणोत्सवाचा भाग म्हणून राज्य शासकीय कार्यालय, शैक्षणिक सामाजिक संस्थांमध्ये उत्स्फूर्तपणे वंदे मातरमच्या सामूहिक गायनातून देशभक्तीचा जागर झाला आणि वर्षभर तो होतच राहणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य सुनीता पांडा, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी, निवेदन राजश्री आगाशे.